पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
राष्ट्रसंत गाडगे बाबांचा राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय. राष्ट्रसंत गाडगे महाराज की.
पंढरपूर शहरातील भक्तिमार्ग रोडवर आज सकाळी सातच्या सुमारास भीषण अपघात झाला असून एका मालवाहतूक ट्रकने श्री संत गाडगेबाबा महाराज चौकास जोरदार धडक दिली. यामध्ये मंगळवेढाहून पंढरपूरकडे एम एच चौदा जी यू त्र्याहत्तर चव्वेचाळीस या आयशर ट्रकचे चाक फुटून पुन्हा एकदा श्री संत गाडगेबाबा महाराज चौकांच्या चबुतऱ्यास धडक दिल्याने परीट समाजाच्या भावना दुखावल्या असून नगरपालिका प्रशासनाने सुशोभीकरण करून संत गाडगेबाबा महाराज चौकाची देखरेख केली नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. त्याच पद्धतीने नगरपालिकेचा निषेध देखील करण्यात आला. यावेळी परि परीट समाजाचे नेते समाजसेवक आप्पासाहेब राऊत, माजी नगरसेवक विजय वरपे, शिवसेना नेते आनंदराज घोडके याचबरोबर परीट समाजाचे अनेक मातब्बर नेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ठिकाणी गाडगेबाबा चौकामध्ये ऍक्सिडेंट होत असतात, त्याचं कारण या ठिकाणी वळण मारताना जी वाहन चालक आहेत ती वाहन चालक नियमाचं पालन करत नाहीत, मधनच गाडी घुसवतात. त्यामुळे हा बोर्डावर सारखी सारखी गाडी येते. त्याचं कारण म्हणजे डिवायडर नसल्यामुळं. तर आम्ही नगरपालिकेला अशी मागणी करतो की तुम्ही या ठिकाणी तीस ते चाळीस फुटाचा डिवायडर जर करून दिला तर ही अशी दुर्घटना पुन्हा होणार नाही आणि ऍक्सिडेंट सुद्धा पुन्हा होणार नाही. आणि ही आजपर्यंत जी होत आहे ही नगरपालिकेचे दुर्लक्ष असल्यामुळं या ठिकाणी होत आहे. तर आमची विनंती आहे परीट समाजाची की या ठिकाणी आम्हाला डिवायडर करून द्यावं आणि डिवायडर केल्यानंतर इथून पुढं काय असं होणार नाही ऍक्सिडेंट ही आम्हाला खात्री आहे. ह्या सर्वांचा विचार करून या ठिकाणी डिवायडर करून द्यावं व सुशोभीकरण करून देतो म्हणले होते, पण अजूनपर्यंत काही केलं नाही. तर या ठिकाणी जे आपले छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे वारकऱ्यांचे पुतळे लावलेले आहेत सुशोभीकरणाच्या करण्यासाठी, तर तसेच पुतळे याही ठिकाणी इंदिरा गांधी चौकामध्ये लावलेले आहेत, तर या ठिकाणी गाडगे महाराजांच्या चौकामध्ये सुद्धा लावावे या आमची परीट समाजाच्या वतीने कळकळीची विनंती.
वारंवार असं होतंय, ही दुसरी घटना आहे. मागील वेळी देखील तुम्ही आक्रोश व्यक्त केला होता. परीट समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत, तरी देखील सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील शांत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
आता सांगायला गेलं तर म्हणतात आता नगरपालिका आमच्याकडे नाही, प्रशासन प्रशासन प्रशासनाच्या ताब्यात आहे. प्रशासनाला विचारलं की ती म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्याकडे निधी नाही, अशी कारणं सांगून झोपीचं सोंग घेतलेली ही लोक आहेत. तर यांना जाग आणण्यासाठी लवकरात लवकर जर यांनी डिवायडरचं काम लवकर करून नाही दिलं तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे
म्हणजे तुम्ही आंदोलन छेडणार आहात?
करणार आहे आणि साडेचार लाख रुपये निधी मंजूर आहे समाजासाठी सुशोभीकरणासाठी, पण तो
निधी मंजूर असून सुद्धा काम केलं जात नाही,
इकडे ठेकेदाराला द्यायला पैसे आहेत यांच्याकडे काय, आणि इथं राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या चौकाचं सुशोभीकरण करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही.
त्यामुळे तुम्ही निषेध करणार आहात.
निषेध करणार आहे आणि आंदोलन पण करणार आहे. त्यांनी जर योग्य वेळी लवकरात लवकर जर डिवायडर नाही बसवले तर या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार.